मी सर्वांचं स्वागत करतो आणि आमचे जे मित्र आहेत दीपकराव माने आणि रवींद्र पवार सर यांनी आपल्यासमोर एक नवीन दिशा, एक नवीन उमेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः आपले काळोखे साहेब असतील त्यांचं खंडेरायाच्या जेजुरीमधून त्यांना खूप खूप आशीर्वाद देतो की त्यांनी जे आपल्याला प्रेरणा, जे काहीतरी चांगलं करण्याचा त्यांचा उद्देश आहे की जी आपली भारतीय संस्कृती आहे, जी आपली भारतीय लोकदैवत आहे, ते खंडेरायासारखं लोकदैवत जगात पोहोचवण्यासाठी ते प्रयत्नशील आहे. हा एक त्यांचा प्रयास आहे की आपलं चांगलं काय, आपली काय चांगली संस्कृती आहे ती जगापर्यंत पोहोचवायची. जे आपलं कल्चर होतं, जी संस्कृती होती, जी आपण दिवसेंदिवस विसरत चाललोय, पाश्चात्य संस्कृतीकडं आपली ओढ निर्माण होत चालली, त्या दृष्टीतून त्यांनी एक चांगला व्हिजन हातात घेऊन श्री खंडेरायाचं कलेक्शन या ठिकाणी केलेलं आहे. मी परत एकदा त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला उपस्थित पैलवान अमोलजी बुचके साहेब आहेत, त्यांचे मी स्वागत करतो आणि या दोघांना सांगतो की आम्ही संधी देणारे कोणीच नाहीये. आम्ही म्हणजे ते गाडी खालचं कुत्रं आहे, तो सगळी शक्ती देणारा तो सर्व शक्तिमान वरती बसलेला आहे.